नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही जर जिल्हा न्यायालयाअंतर्गत स्टेनो यासाठी अर्ज भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय अंतर्गत स्टेनोसाठी लवकरच स्किल टेस्ट घेतल्या जाणार आहे आणि याचे वेळापत्रक पण काही जिल्हा न्यायालयामार्फत जाहीर करण्यात आलेलं आहे. तर आता आपण पाहणार आहोत हे वेळापत्रक कशा प्रकारचं आहे आणि तुम्ही ज्या जिल्हा न्यायालयाअंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या ठिकाणी वेळापत्रक हे कशा प्रकारे चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालय छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद यांच्यामार्फत आपलं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर बघा, पंधरा मे ते एकवीस मेच्या दरम्यान including court holidays eligible candidate shall tender printout of application form and admit card hall ticket to the concerned district court where candidate is apply. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं अप्लिकेशन फॉर्म आणि ॲडमिट कार्ड जो आहे हा तुम्हाला सबमिट करावा लागेल साडेदहा ते सहाच्या दरम्यान. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं पंधरा ते एकवीस मेच्या दरम्यान. मागं जो व्हिडिओ आपण पाहिलेला होता नोटिफिकेशनचा, तो व्हिडिओ तुम्ही पुन्हा पाहायचा आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन आणि पुढील प्रोसेस आपली करायची. नंबर दोन बघा, सत्तावीस मे तर English shorthand test of eligible candidate. तर तुमची मित्रांनो शॉर्ट हँड टेस्ट होणार आहे इंग्लिशची अगोदर, ते होणार आहे दहा वाजतापासून सत्तावीस मेला. रिपोर्टिंग टाईम आहे साडेनऊ, म्हणजे तुम्ही दिलेल्या जिल्हा न्यायालयामध्ये एक तास अगोदर जायचं, नऊ वाजता जायचं, दहा वाजता तुमची एक्झाम टाईम या ठिकाणी दिलेला आहे. एकोणतीस मेला होणार आहे मराठीची शॉर्ट हँड, जे एलिजिबल कॅन्डिडेट आहे त्यांची एकोणतीस मेला होणार आहे. वेळ सारखाच आहे, एक तास अगोदर चाललं जायचं, म्हणजे नऊ वाजता जायचं तुमच्या जिल्हा न्यायालय या ठिकाणी. नंतर बघा एकतीस May result of English shorthand test and Marathi shorthand test. तर मित्रांनो एकतीस मेला तुमचा निकाल लागणार आहे शॉर्ट हँड टेस्टचा. नंतर एक जून Marathi typing test and result follow by English typing test on the same day. ठीक आहे, मराठी टायपिंग टेस्ट आणि इंग्लिश टायपिंग टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे, एक जूनला या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि रिझल्ट पण मित्रांनो त्याच दिवशी लावल्या जाणार आहे. नंतर तीन जून result of English typing test. तर मित्रांनो तीन जूनला तुमचा इंग्लिश टायपिंग टेस्टचा रिझल्ट लावला जाणार आहे आणि इंटरव्ह्यू होणार आहे तुमचा दहा जूनला. लक्षात ठेवा, दहा जूनला तुमचा इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. सकाळी बारा वाजतापासून तुमच्या इंटरव्ह्यूला सुरुवात होणार आहे. संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल, जे काही तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना नमूद केलेले होते. तर संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्फत. बघा मित्रांनो, डिस्ट्रिक्ट कोर्ट लातूर मार्फत पण आपलं स्टेनोग्राफर ग्रेड थ्रीचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे.
तर मित्रांनो, तारखा या ठिकाणी वेगवेगळ्या देण्यात आलेल्या आहे. फक्त अर्ज जमा करण्याची तारीख जी आहे पंधरा मे ते एकवीस मे सारखीच आहे, बाकी संपूर्ण तारखा या टेस्टच्या वेगवेगळ्या आहे. तर बघा, जिल्हा न्यायालय लातूरमार्फत आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण प्रोसिजर सांगितलेली होती, जेव्हा त्यांनी नोटीस जाहीर केलेली होती तो व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावा लागेल आणि त्यानुसार आपली पुढील प्रक्रिया करावी लागेल. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर बावीस मेला तुमची इंग्लिश शॉर्ट हँड टेस्ट घेतल्या जाणार आहे लातूर या ठिकाणी, जिल्हा न्यायालय लातूर या ठिकाणी. चोवीस मेला मराठी शॉर्ट हँड टेस्ट घेतल्या जाणार आहे. सत्तावीस मेला रिझल्ट लागणार आहे दोन्हीचा, शॉर्ट हँडचा, इंग्लिश आणि मराठीचा. आणि अठ्ठावीस मेला मराठी टायपिंग टेस्ट होणार आहे आणि रिझल्ट पण लागणार आहे आणि इंग्लिश टायपिंग टेस्ट पण तुमची त्याच दिवशी घेतल्या जाणार आहे. आणि एकोणतीस मेला इंग्लिश टायपिंग टेस्टचा निकाल लागणार आहे. तर तीस आणि एकतीस मेला तुमची इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, तर संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी लातूरमार्फत जाहीर केलेलं आहे. यानुसार तुमची भरती प्रक्रिया आता राबवल्या जाणार आहे. तुम्हाला काही जर अडचण येत असेल, हा नंबर दिला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करायचा. जिल्हा न्यायालय लातूरचा नंबर आहे हा. तर मित्रांनो, आता तुम्ही ज्या जिल्हा न्यायालयाअंतर्गत अर्ज भरेल असेल आणि आपलं वेळापत्रक चेक करायचं असेल तर या ठिकाणी बघा, गुगलमध्ये जाऊन डिस्ट्रिक्ट कोर्ट टाकायचा. ठीक आहे, district district court Dhule, district court Yavatmal, district court Amravati, district court Akola. तुम्ही ज्या डिस्ट्रिक्ट कोर्ट अंतर्गत अर्ज भरला असेल तर गुगलवर जाऊन फक्त एवढं टाकायचं डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव पुढे. तर हे टाकल्यानंतर यावर क्लिक करायचं. ठीक आहे, तर वेबसाईट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला धुळे डिस्ट्रिक्ट कोर्ट, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि खाली जे तुम्हाला रिक्रुटमेंट दिसते तर यावर आणखी क्लिक करावं लागेल आणि क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ते नोटीस दिसून जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर अशीच प्रोसिजर तुम्ही ज्या जिल्हा न्यायालयाअंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या जिल्हा न्यायालयाअंतर्गत करायची. आणखी district court Latur टाकू आपण. ठीक आहे, आपण त्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट कोर्ट लातूरची वेबसाईट ओपन केलेली आहे, या ठिकाणी ओपन झालेली आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट लातूर, तर यावर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, असं इंटरफेस ओपन होणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तर खाली यायचं, खाली तुम्हाला रिक्रुटमेंट दिसत आहे, तर यावर रिक्रुटमेंटवर क्लिक करायचं आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसतच आहे recruitment calendar for the post of stenographer. ठीक आहे, रिक्रुटमेंट कॅलेंडर या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. अशा प्रकारे स्टेनोग्राफरचं तुम्हाला वेळापत्रक या ठिकाणी दिसणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी जे व्ह्यू दिसत आहे एकशे एकवीस के बी हे तुमची पी डी एफ आहे, तर या पी डी एफवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर यावर क्लिक केल्यानंतर जी पी डी एफ आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. गुगलवर जाऊन डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं, ज्या जिल्हा न्यायालयाअंतर्गत तुम्ही अर्ज भरलेला असेल. ठीक आहे, गुगलवर जाऊन district court Amravati, district court Akola, district court Yavatmal, district court Pune असं टाकायचं आणि संबंधित वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करून घ्यायचं.
जर वेळापत्रक आज जाहीर झालं नाही तर उद्या किंवा परवा वेळापत्रक हे जाहीर होणार आहे. तर तुम्ही ज्या जिल्हा न्यायालयाअंतर्गत अर्ज भरला असेल त्या ठिकाणी जाऊन आपलं वेळापत्रक डाउनलोड करून घ्यायचं. तर यांनी आपल्या सूचना जाहीर केलेल्या आहे. या संपूर्ण सूचनाची पी डी एफ मी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या सूचना पुन्हा एकदा व्यवस्थित वाचून घ्यायच्या आणि आपली पुढील प्रक्रिया करायची. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.